ज्या हरामखोरेनं आरोप केले ना त्याला सांगा पंधरा वर्ष बच्चू कडू लढत होता.
की तुम्हाला कुणाचं आव्हान आहे, बळवंत वानखडे यांचं आहे का navneet rana यांचं आहे?
आमचं बिलकुल प्लॅनिंग नव्हतं, काही लोकांची मस्ती होती.
तुमचा खासदार निवडून आला तर तुम्ही मंत्रिपद मागण्यासाठी पुन्हा महायुतीच्या बाजूने जाल?
आला तर नाही आला. आमची पानटपरी आहे, जो येईन त्याला आम्ही घुर्रा काय म्हणते चहा पाजू.
तर नक्की तुमची विचारधारा काय, म्हणजे तुमची भूमिका काय राजकीय क्षेत्रामध्ये?
त्याच्यानं प्लॅनिंग गिनिंग आमच्याकडे नसतं, जिकून गोडी असतं तिकून ठोकत असतो आम्ही.
तर लोकांचा आता बरेच फर्स्ट वोटर जे आहेत ना, हनुमान चालिसाच्या मुद्द्यावरती आणि राम मंदिराच्या मुद्द्यावरती मतदान करायला तयार आहेत.
मी काही ब नाव बच्चू आहे पण मी लहान नाही ना एवढा.
नमस्कार लगावबत्तीच्या प्रेक्षकांना, आज आम्ही आहोत अमरावती लोकसभेमध्ये आणि आज शिरसपूर इथे बच्चू भाऊंचा प्रचार सुरू आहे. आपण त्यांच्याशी बोलूया. सर नमस्कार, आमच्या लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
कसा चाललाय प्रचार एकंदरीत?
चांगलं आहे, आंदोलन आहे
शिट्टी जोरात वाजत होती तुमची.
बिलकुल, ते वाजणारच. आणि ते सामान्यांची आहे, शेतकऱ्यांची आहे, मजुराची आहे, वंचितांची आहे, गरिबाची आहे, कष्ट करणाऱ्याची आहे, शेतात काम करणाऱ्या आमच्या मजुराची आहे आणि ती सर्वसामान्याची, ती एका जातीची नाही, धर्माची नाही, पंथाची नाही, तर ते वेदनेची आहे, दुःखाची आहे.
काय उद्देश आणि काय विजन घेऊन तुम्ही लोकसभेच्या मैदानात उतरलात?
आमचं विजन हेच आहे का जो पीडित आहे, जो कष्टकरी आहे, काम करतं, बेमानीनं कमावत नाही, इमानदारीनं कष्ट करून जगतं, त्याच्या पाठीशी आपण उभं राहता आलं पाहिजे. पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये अजून घरकुल भेटत नसेल आणि भेटलं तर ते सव्वा लाखाचं भेटत असेल. पंतप्रधान आवास योजना नाव एकच आहे, ते शहरात गेली तर अडीच लाखाचं आणि गावात आली तर एक लाख छत्तीस हजाराचं. हा थट्टा आहे, अपमान आहे. साडेचार हजाराच्या क्विंटलांना जर सोयाबीन विकावं लागत असेल आणि एका क्विंटल मागं सहा हजार रुपये जर खर्च लागत असेल तर हे लूट आहे. आणि हे सगळे शेतकरी शेतमजुराचे मुद्दे घेऊन आम्ही लढतोय.
आम्ही सकाळी दिनेश बूब यांच्याशी बातचीत केली होती, त्यांना एक प्रश्न विचारला होता की तुम्ही नक्की कुणाची मतं खेचणार आहे, तर ते म्हटले आम्ही मतं घेऊन निवडून येणार आहे. पण तुम्हाला हा प्रश्न आहे की अलीकडच्या काळातली तुमची भूमिका पाहता तुम्ही महायुतीच्या विरोधात भूमिका घेतली, आता तर तुम्ही उमेदवार उतरवलाय, महायुतीचा भाग असूनही तुम्ही राणांचा विरोध म्हणून उमेदवार उतरवलाय का तुमचं प्लॅनिंगच आधीपासून होतं अमरावती लोकसभेबद्दलचं?
आमचं बिलकुल प्लॅनिंग नव्हतं, काही लोकांची मस्ती होती आणि व्यवस्था अशी होती का काँग्रेसकडून आणि भाजपाकडून मनातला उमेदवार नव्हता आणि लादलेला होता. अशा वेळेस लोकांचा आवाज होता का एक तिसरा चांगला उमेदवार आपण दिला पाहिजे, तो कार्यकर्ता असला पाहिजे, सेवक असला पाहिजे. आणि प्रचंड मागणी होती. आणि मग लोकांच्या काय झालं आहे, सध्या उमेदवाऱ्या दिल्ली मुंबईहून ठरते, पण ही उमेदवारी गावातून ठरली आहे, शेतकऱ्यांनी ठरवली आहे, मजुरांनी ठरवली आहे. त्याच्यानं प्लॅनिंग गिनिंग आमच्याकडे नसतं, जिकून गोडी असतं तिकून ठोकत असतो आम्ही.
तुम्ही नक्की तुम्हाला कुणाचं आव्हान आहे, बळवंत वानखडे यांचं आहे का navneet rana यांचं आहे?
आव्हानाचा विषयच नाही आहे. खरं तर आम्ही निवडणूक जाती धर्मावर लढत नाही आहे, मुद्द्यावर लढतो आहे. त्याच्यानं त्यांच्याकडे मुद्दे नाही, आमच्याकडे मुद्दा आहे आणि लोकही आहेत. आणि निवडणूक आम्ही मुद्द्यावर जिंकणार आहोत, ती जाती धर्मावर नाही, रंगाच्या झेंडावर नाही आणि पक्षाच्या मजबूतीवर पण नाही. तिकडे नेता असेल, आमच्याकडे कार्यकर्ता असेल, तिकडे पैसा असेल तर आमच्याकडे जनता असेल.
तुमच्याबाबत कायम एक टीका होते तुमच्यावरती की आधी तुम्ही शरद पवार, उद्धव ठाकरे, काँग्रेसचा भाग असलेला महाविकास आघाडीच्या समर्थनार्थ होता, राज्यमंत्री होतात, नंतर तुम्ही शिंदेना सपोर्ट केला, महायुतीचा भाग झालात आणि आता तर तुम्ही महायुतीच्या विरोधात उमेदवारच दिलेला आहे. तर नक्की तुमची विचारधारा काय, म्हणजे तुमची भूमिका काय राजकीय क्षेत्रामध्ये?
आमची पानटपरी आहे, जो येईन त्याला आम्ही घुर्रा काय म्हणते चहा पाजू, राष्ट्रवादीवाला असेल त्यालाही पाजू, शिवसेनेवाल्यालाही पाजू. हमारी पानटपरी.
मग तुम्ही कायम सत्तेच्या सत्तेच्या बाजूने असाल का?
पंधरा वर्ष ज्या हरामखोरेनं आरोप केले ना, त्याला सांगा पंधरा वर्ष बच्चू कडू लढत होता, साडेतीनशे गुन्हे दाखल आहे बच्चू कडूवर, एकशे पंधरा वेळा रक्तदान केलेलं आहे, एकही वेळा स्वतःसाठी गुन्हा दाखल नाही आहे. ज्यांनी आरोप केला ना त्यांचे थोबाडं पहा पहिले किती रंगले आहे म्हणून.
आता अजून एक प्रश्न असा आहे की तुमची जी तुमच्या बाजूने आपुलकीचं वातावरण खूप आहे, दिव्यांगांप्रती तुमची असलेली आपुलकी पाहता, तुमची आगळी वेगळी आंदोलनं पाहता, तुम्ही कायम एक पारंपरिक चौकट मोडून वेगळी आंदोलनं केलेली आहेत. तर आत्ता बच्चू कडू यांचा उमेदवार दिनेश बूब जर निवडून आले तर तुम्ही पुढची तुमची भूमिका काय असणार आहे?
राज्यात मंत्रालय झालं ते दिल्लीत असलं पाहिजे दिव्यांगांसाठी. अनाथाचं आरक्षण आम्ही राज्यात दिलं, ज्याला आई वडील माय बाप धर्म जात गाव माहीत नाही त्याला आरक्षण देऊ. जे काही आयात निर्यातचं धोरण केंद्राचं आहे त्याला हातोडा मारू. संसदेत आवाज दिला तर संसदेत, नाही ऐकलं तर रस्त्यावर. ताकद वाढेल ना. आखरी आमचा उमेदवार संसदेमध्ये घेणारच ही बाजू, पण उद्या खासदार झाला तर चाक आमच्या बाजूची जी काही आज कमी पडतोय आमची ताकद ते वाढणार आणि शेतकरी शेतमजुराचा मुद्दा घेऊन आम्ही समोर जाणार.
तुमचा खासदार निवडून आला तर तुम्ही मंत्रीपद मागण्यासाठी पुन्हा महायुतीच्या बाजूने जा, मग तुम्ही मंत्रीपद कोणतं मागाल?
आला तर नाही, आला आला तर नाही. मंत्रिपद मागायची गरजच नाही सध्या, तर लढवू लढणार आम्ही फक्त.
याचा अर्थ तुम्ही महायुतीच्या अजूनही लांब चाललात?
नाही, कोणाच्या लांब चाललो हा प्रश्न नाही. आम्ही जनतेच्या लांब जाणार नाही, सामान्य माणसाच्या लांब जाणार नाही.
पण कोणत्या तरी युती आघाडीशी तुम्हाला जवळीक ठेवावी लागेल ना, कारण की आतापर्यंत तुमची भूमिका पाहिली एकोणीस
काय गरज आहे? काय गरज आहे आता? काय गरज तुम्हाला माहीत नाही, तुम्ही इतिहास वाचा. पंधरा वर्ष आम्ही कोणासोबत नव्हते. आम्ही कार्यकर्त्याला विचारलं आणि दिव्यांग मंत्रालय देतो म्हणून उद्धवजीनं सांगितलं, त्यांनी दिलं नाही. शिंदेसाहेब देतो म्हणून आम्ही त्यांच्यासोबत गेलो. दिव्यांग मंत्रालय जे देशातलं पहिलं स्थापन झालं ते आमच्या पाठिंब्यानं झालं.
आणि मग हे केलं तर मी वाईट नाही केलं. त्यांचा पक्ष कोणता आहे, आघाडी आहे का युती आहे मला माहीत नाही, पण माझ्या ज्याला पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याला हक्काचं दिव्यांग मंत्रालय दिलं, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. आणि हा मुद्दा आहे आमचा. तो मुद्दा आम्ही गेल्या पंधरा वर्षाचं आंदोलन आम्ही एकाच्या पाठिंब्यानं जर सक्सेस होत असेल तर आम्ही ते आंदोलनच केलं आहे. पाठिंबा कुठं दिलेला आहे? आंदोलनच आहे. आणि आज दिव्यांग मंत्रालय झालं, त्याच्या हक्काचं पन्नास कित्येक वर्षापासूनची अवस्था लढून लढून थकत होतो आम्ही. आणि मग आमची गरज पडली, आम्ही त्यांना मागणी केली. मंत्रिपद थोडं मागितलं होतं, त्या दिव्यांगासाठी दिव्यांग मंत्रालय मागितलं. आणि हे काय वाटोळं आहे, वाईट आहे, याच्यात काय आम्ही नालायकी केली?
आता त्यांनी असं काहीसं आश्वासन तुम्हाला दिलं तर पुन्हा तुम्ही त्यांच्याजवळ जाल का?
प्रश्न असा आहे का हे सगळे विषय आम्ही जिथपर्यंत सामान्य कार्यकर्ता आणि लोकांशी विचारत नाही तोपर्यंत आम्ही निर्णय घेत नाही. आमचा निर्णय दिल्ली मुंबईहून ठरत नाही. सगळ्या गावकऱ्यांचा विचारार्थ आम्ही विचार घेतो आणि तेव्हा आम्ही समोरचं पाऊल टाकतो.
तुम्ही महायुतीचा भाग असूनही महायुतीच्या विरोधात उमेदवार उतरवलाय, तर महायुतीच्या नेत्यांनी तुमच्याशी संगनमत करण्याचा किंवा तुम्हाला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न केला असेलच.
मी काही ब नाव बच्चू आहे पण मी लहान नाही ना एवढं. पंचवीस वर्षाची आमची एकंदरीत राजकीय कारकीर्द आहे. कोणी एकदा आम्ही निर्णय घेतो ना तर कोणाचा बापही आम्हाला बदलू शकत नाही.
असं म्हटलं जातं एकंदरीतच महाराष्ट्राच्या राजकारणात की दोन आमदार असलेल्या बच्चू कडूंच्या प्रहार जनशक्ती पार्टीला कायम सिरियसली घ्यावं लागतं राज्यकर्त्यांना. आता तुम्ही तर लोकसभेचा उमेदवार दिला, याआधी तुम्ही लोकसभेची निवडणूक लढवला होतात. आता तुम्ही किती जड जाणार आहे महायुतीला? महायुतीने तसं तुम्हाला काही कोऑर्डिनेट करायचा प्रयत्न केला असेलच की बच्चू भाऊ तुम्ही उमेदवार नका उभं करू, राणांना अवघड होईल, कठीण जाईल निवडणूक. पण तुम्हाला तुमचं काहीतरी संभाषण झालं,
अजून तर काही त्यांची हिंमत नाही आहे आम्हाला कन्व्हिन्स करायची, कोणाची काही हिंमत नाही आहे, बिलकुल नाही.
बोलणी झालीच नाही तुमच्या
आम्ही पहिलेच सांगितलं, ब्रह्मदेव जरी खाली आला तर आम्ही काही उमेदवारी मागे घेणार नाही.
नेत्यां?
शब्द ते शब्द.
अमरावतीची जागा फिक्स. मग
फिक्स खासदार जाईल शेतकरी शेतमजुरांचा. पहिल्यांदा आतापर्यंत धर्माचा गेला, पक्षाचा गेला, यावेळेस शेतकरी शेतमजुरांचा खासदार जाईल.
तुमची अशी पाच तुम्ही अचलपूर मतदारसंघातली कामं सांगू शकता किंवा प्रहार जनशक्ती पार्टीची कामं सांगू शकता जे आता तुमचा खासदार निवडून आला तर तुम्ही ते जिल्हा पातळीवरती राबवाल?
मला वाटतंय का पहिले तर सगळ्यात मोठं नोकर भरतीमधलं करप्शन कमी झालं पाहिजे, पेपरफुटीचा कायदा आला पाहिजे, इमानदारीनं मेहनतीनं अभ्यास करायचा, मार अहोरात्र मेहनत करायची आणि वेळेवर पेपर फुटत असेल तर तो जन्मठेपीचा कायदा झाला पाहिजे, अंदर घातलं पाहिजे, फासावर गेला पाहिजे, पन्नास टक्के नफा धरून भाव भेटला पाहिजे, प्रकल्पग्रस्तांसाठी महामंडळ झालं पाहिजे. जो शेतमजूर शेतात राबराब राबतं काम करतं त्या शेतमजुराचं महामंडळ होणं गरजेचं आहे, त्याला काही मोठ्या प्रकारची मदत होणं गरजेचं आहे. ह्या सगळ्या विषय घेऊन जसं आम्ही म्हटलं का गावातल्या लोकांना एक लाख छत्तीस हजाराचं घरकुल, आणि शहरातल्या लोकांना अडीच लाख. ही जी विष विषमता आहे ती बंद झाली पाहिजे. शिक्षण समानतेचं भेटलं पाहिजे. आमदाराचं पोट्टं ज्या शाळेत शिकन त्या शाळेत माझ्या गरिबाचं पोट्टं शिकलं पाहिजे, तेवढ्या दर्जाचं शिक्षण भेटलं पाहिजे. उपचार होताना गरिबाचा वेगळा आणि श्रीमंताचा वेगळा होता कामा नये, यासाठी आमची लढाई कायम राहील.
ही लढाई, तुमचं हे विजन तुम्ही स्पष्ट सांगताय, पण अशी एक टीका होते तुमच्यावरती या वर्तुळातनं, राजकीय वर्तुळातनं, की तुम्ही दाखवण्यापुरता विरोध करता राणांना, पण राणांच्या विरोधात जे तुम्ही उमेदवार उभा केला तो राणांचीच मतं खाणार आहे का महाविकास आघाडीच्या उमेदवाराची मतं खाणार आहे? नक्की तुम्ही कोणत्या उमेदवाराला डॅमेज करू शकता?
ते हे गणितं करणाऱ्या लोकांचे सगळे फेल गणित होईल. कसं आहे, समुद्रातलं तळ मोजलं जातं, लोकांचं मन मोजलं नाही जात. अशी काही व्यवस्था सध्या झाली नाही. म्हणून हे बावळट आहे, हे करंटे लोक आहे. आम्ही सगळ्याचेच मतं खाणार आहोत आणि आम्ही जिंकून येणार आहे, त्याच्यानं विषयच नाही. मतं कोणाचे खातो हा विषयच नाही आहे. आम्ही मुद्द्यावर मतं घेतो आहे, लक्षात घ्या. मतं खायचा विषय नाही आमचा. आम्ही लोकांना काय सांगतो, जात आणि धर्मावर मत मारू नका. आमचे मुद्दे पटले असेल तर मत मारा, नाहीतर नका मारू, पडलो तरी बेहत्तर. पण जाती धर्माच्या नावानं आम्हाला मतं पाहिजे नाही. हिरवा, निळा, भगवा, पिवळा हा विषय आमचा नाही. आमच्या डोक्यात कायमचा तिरंगा आहे आणि त्याच्यावर आम्ही मत घेणार आहोत.
गेले दोन दिवस झाला आम्ही अमरावती लोकसभेमध्ये फिरतोय, तर लोकांचा आता बरेच फर्स्ट वोटर जे आहेत ना, हनुमान चालिसाच्या मुद्द्यावरती आणि राम मंदिराच्या मुद्द्यावरती मतदान करायला तयार आहेत. तसं बच्चू भाऊंच्या उमेदवाराला मतदान करताना लोकांनी कोणता मुद्दा जास्त ठळकपणे पाहायला हवा?
शेतीमालाचे भाव, प्रकल्पग्रस्ताची अवहेलना, बेरोजगाराची वाढती, त्याच्यातलं करप्शन, घरकुलाचा निवाराचा विषय झाला नाही, आरोग्याचे विषय संपलेले आहे. सामान्य माणसाला कोरोनात तुम्ही पाहिलं, पाय घासू घासू मेले लोक. पंच्याहत्तराव्या वर्षामध्ये तुम्हाला आरोग्याची व्यवस्था मजबूत करता आली? मरावं लागतं, वीस हजार तीस हजार नसले तर बकरी विकावं लागतं, गहाण ठेवावं लागतं. ही व्यवस्था पंच्याहत्तराव्या वर्षा राजकारणात आहे. भीक मागावं लागतं, मुख्यमंत्र्याला पत्र लिहावं लागतं. हे मुद्दे महत्त्वाचे वाटतं मला. आणि शिक्षणाचे, गरिबाचं शिक्षण आणि श्रीमंत शिक्षण ही जी विभागणी केली या देशामध्ये ते तोळाची आहे आम्हाला.
ओके, अजून एक प्रश्न तुम्हाला शेवटचा, की लगावबत्तीच्या माध्यमातून तुम्ही अमरावतीच्या मतदारांना काय मेसेज देऊ करा?
मला असं वाटतं का सगळ्या लोकांनी पक्षविरहित खऱ्या अर्थानं मतदान केलं पाहिजे. दिनेश बूब एक कार्यकर्ता आहे, रुग्णसेवक आहे, रक्तदाता आहे. त्याचे संस्कार लुटण्याचे नाही तर देण्याचे आहे. आणि मग एका कार्यकर्त्यांनी, सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी, Congress, Rashtrawadi, Bhajap, Shiv Sena, R P I जे काही असन, एम I am वगैरे सगळे, त्यांनी कार्यकर्ता म्हणून दिनेश बुबच्या मागं उभं राहावं. प्रहार या औचित्य आहे, एक नाममात्र आहे, पण तो सर्वपक्षीय कार्यकर्ता म्हणून उभा राहत आहे राहिला आहे. तर नेता तिकडे जरी असेल तर कार्यकर्त्यांनी दिनेश बुबला मत मारावं. सर्व धर्माच्या सर्व जातीच्या लोकांनी आता हे सगळे झेंडे बाजूला टाका, शेतकरी आणि शेतमजूर म्हणून मतदान करा. तो कष्ट करणारा असन, व्यापारी असन, ज्याच्या व्यापारामध्ये आम्ही पाहतोय कुठेतरी त्याची त्याच्या मेहनतीला फळ भेटत नसेल. आज आम्ही पाहतोय का रामदेव बाबा आले आणि त्यानं तिखट मिरचीचा व्यवसाय सुरू केला, बचत गटाचा सगळा सत्यानाश करून टाकला. उद्या पुन्हा धीरूभाई अंबानी येणार आणि लहान लहान उद्योग आमचे नाहीसे करत असाल तर आताच ही चांगली वेळ आहे. तुम्हाला आम्ही सगळ्यांना विनंती करतो का तुम्ही मायबाप सगळे जनता आहे, तुमच्याशिवाय मतदानात कोणीही तुम्ही मनावर घेतलं तर नेता आला तरी तो निवडून येऊ शकत नाही. सामान्य माणसानं मनावर घेतला तर एक कार्यकर्ता निवडून आल्याशिवाय राहणार नाही. अशी सगळ्यांना विनंती करतो. आपण सर्वांनी नऊ नंबरचं बटन शिट्टीचं असेल ते कोणाला थांबवायचं आणि कोणाला सोडायचं हे निश्चित करायचं आहे. यावेळेस सगळे थांबवा आणि दिनेश बुबले पाठवा.
धन्यवाद बच्चू कडू सर. अ, या माध्यमातून लगावबत्तीच्या प्रेक्षकांना काय वाटतं अमरावती लोकसभेबद्दलचे तुमचे अंदाज, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मतदान जरूर करा.